नमस्कार, मी आज हलासन दाखवणार आहे. तर हल म्हणजे नांगर. ज्याप्रमाणे नांगर शेतीची मशागत करतो व पीक चांगले येते, त्याचप्रमाणे हलासन केल्याने आपल्या पोटातील सर्व अवयवांची मालिश होते. बद्धकोष्ठता, अजीर्ण अशा समस्या होत नाही. तसेच पचनक्रिया वाढते. हलासन केल्याने थायरॉईडच्या समस्या, थाय गळ्यावर दाब पडल्यामुळे थायरॉईडच्या समस्या राहत नाही. तसेच हलासन केल्याने पाठीचा कणा लवचिक होतो आणि खांदे मजबूत होतात. तर हलासन कसं करायचं दाखवतो. याप्रमाणे जमिनीवर हात ठेवायचे असे मॅटवर. बघा, श्वास घेत पाय इथपर्यंत आणल्यानंतर श्वास सोडत सोडत हळूच अंगठे जमिनीवर टेकवायचे. आता श्वास श्वास नॉर्मल ठेवायचा आहे. या आसनामुळे रक्तसंचालन चांगलं होतं, विशेषतः चेहऱ्याकडे. त्यामुळे चेहऱ्यावर तेज येते, तसेच केस गळणे थांबते. या आसनाच्या सरावाने मन शांत होतं, ताणतणाव निघून जातो. हे आसन मध्यम स्तराचे आहे, त्यामुळे सावकाश करायचे आहे तुमच्या क्षमतेनुसार. एक मिनिट झाल्यानंतर हळूहळू आसनातून बाहेर यायचं आहे. याप्रमाणे हलासन होतं. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.